नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
केंद्रीय पथकाची बीबीदारफळ येथे जलजीवन मिशन कामाची पाहणी, गावस्तरीय समिती बळकट करण्याचे शिष्यपाल शेट्टी यांचे आवाहन. जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामाला गती द्या, गुणवत्तेवर भर द्या आणि लोकांना थेट लाभ मिळू द्या, असे स्पष्ट मत केंद्र शासनाचे पाणी व स्वच्छता सल्लागार शिष्यपाल शेट्टी यांनी व्यक्त केले. शिष्यपाल शेट्टी हे जलजीवन मिशन कामाची पाहणी करण्यासाठी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी जिल्हा परिषदेतील आढावा बैठक घेऊन बीबी दारफळ ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, उपकार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, गटविकास अधिकारी राजाराम भोंग, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, संवाद सल्लागार सचिन सोनवणे तसेच नाबाई व जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान अमोल जाधव यांनी प्रास्ताविक करून जिल्ह्यातील जलजीवन व स्वच्छ भारत मिशनच्या प्रगतीची माहिती दिली. निधी अभावी काही कामांवर परिणाम झाल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. संजय धनशेट्टी यांनी जलजीवन मिशनच्या विविध कामांचे फोटोसह सादरीकरण केले. यानंतर शिष्यपाल शेट्टी यांनी बीबी दारफळ ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांशी संवाद साधत योजनांची प्रत्यक्ष पाहणी केली. सरपंच अर्चना नानोरे व उपसरपंच नारायण सर्वगोड यांच्या उपस्थितीत विहीर, पाईपलाईन, पाण्याच्या टाक्या, सार्वजनिक व वैयक्तिक शौचालयाची पाहणी करण्यात आली. शिष्यपाल शेट्टी यांनी बीबी दारफळ तलावातून अकोलेकाठी ग्रामपंचायतीस पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेची 1.5 किलोमीटर पायी चालत पाहणी केली. पाईपलाईन, टाकी आणि विहिरीच्या कामांची तपासणी करत पाण्याचा दाब व गुणवत्ता तपासली. महिलांकडून पाणी नमुनेही तपासण्यात आले. या दौऱ्यात त्यांनी जलस्रोतांवरील ताण, दुष्काळजन्य परिस्थिती आणि वाढती लोकसंख्या यामुळे पाण्याची वाढती गरज यावरही लक्ष वेधले. पाणी व स्वच्छता समित्यांचे बळकटीकरण आणि गुणवत्ता नियंत्रणावर भर देण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.